हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, Rajshri Marathi Showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आपण बघतोय आनंदीचा पूर्ण कायापालट झालाय आणि आता खूप चांगला चेंज दिसणार आहे. चॅलेंज तिने स्वीकारलाय. दोघंही खूप छान लुकमध्ये माझ्यासोबत आहेत, आनंदी आणि सार्थक. पुन्हा एकदा खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मी मस्त आहे एकदम.
आनंदी कशी आहेस? आनंदी आहेस?
आनंदी आहे.
ती नवीन लुकमध्ये
<laughs>
हो, नवीन लुकमध्ये.
आहे.
बरं सार्थक,
नवीन लुकमध्ये आनंदी आहे.
आनंदी आहे.
हां, सार्थक आवडलाय का तुला हा लुक आणि काय कॉम्प्लिमेंट देशील आज आनंदीला?
<laughs>
हो, नाही, डेफिनेटली आवडलाय आणि अ, अ, म्हणजे मी तिला म्हणलं पण की अशी पण ती फ्रेश दिसतीये खूप, जे तिचा हां
हम्म. हम्म. एक कॉन्फिडन्स येतो ना अ, जेव्हा आपण छान दिसत असतो.
छान दिसत असतो तेव्हा.
हो बरं, हे आणि हे सगळे कपडे सार्थकनी आणलेले आहेत तिला, बाय the वे.
हम्म. बरं,
त्याच्यामुळे
आणि हा त्याचा फेवरेट ड्रेस आहे.
चॉईस चांगली आहे म्हणायची.
हां मग
<laughs> चांगलीच आहे त्याची.
चॉईस चांगली आहे म्हणायची. पण आनंदीला अजून कळलं नाहीये की तिची चॉईस चांगली आहे की.
<laughs> खरं तर हा हा डायलॉग घेतलाय त्याने
हां
मी मी इम्प्रोवाइज केलं हां.
सीनमध्ये की की
हां,
<laughs>
हो करून दाखव.
काय काय म्हणतो?
म्हणजे असं होतं ते की अं, म्हणजे ते छान तो सीन आहे की
हम्म.
खूप गोड सीन आहे की जिथे तो पहिल्यांदा
अं, आई
तिला बघतो.
ड्रेसेस दाखवतो,
हां
ओ.
हे सगळे ड्रेसेस दाखवतो आणि म्हण
हो, म्हणजे त्याला एक आधी असं हे होतं की अं, जेव्हा ती राहायला मी तिला घेऊन येतो घरात आणि मी तिच्यासाठी एक नवीन ड्रेस आणतो, ती म्हणते मी नाही तुमच्याकडनं काही ॲक्सेप्ट करू शकत आणि मी त्याचे- आय- किंवा याचे पैसे देईन वगैरे.
हम्म. हम्म. येस.
आणि ते सार्थकला तेव्हा वाईट वाटलेलं असतं.
हम्म. हम्म.
आणि नंतर जेव्हा ती जाते घर सोडून आणि तर काकू तिचे सगळे कपडे बिपडे पण देऊन टाकते.
हम्म. हम्म.
तर मग आमचा जो सीन झाला त्याच्यात मी तिला असं म्हणतो की मला माझ्या कपाटामध्ये तुमचे कपडे बघण्याची सवय झाली होती, म्हणून मग मी तुमच्यासाठी नवीन कपडे माझ्या कपाटात ठेवले की ॲटलिस्ट मला हे होईल.
हम्म. ओ.
तर हे सगळे मी कपडे तुमच्यासाठी आणलेत आणि तशी माझी चॉईस चांगलीच आहे, पण बघा म्हणजे तुम्हाला आवडतायत का.
हम्म.
आणि तिला पण ते आता कुठेतरी कळतंय की हा चांगला आहे, म्हणून ती आता यावेळेस ते ॲक्सेप्ट करते माझ्याकडनं गिफ्ट.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात मस्त.
असं ते मी आणलेले कपडे.
तुला आवडले सगळे ड्रेसेस है ना?
<laughs> हो हो खूप आवडलेत.
आता आम्ही आजच्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये बघितलं तू सगळ्यांसमोर येतेस या नवीन लुकमध्ये. जेव्हा तुला कळलं की बाबा लुक चेंज होतोय, आता मस्त ड्रेसेस आपल्याला मिळणार आहेत दिव्या म्हणून, किती भारी वाटलं?
एक एक मला आणि म्हणजे ऑनस्क्रीन जरी माझी चॉईस असली तरी खरं आमचे जे क्रिएटिव्ह आहेत किंवा कॉस्ट्युम डिझायनर्स आहे, इव्हन चॅनलपासून सगळे, तर त्यांचं क्रेडिट आहे की त्यांनी, कारण तिची एक दिवस खास
हां. हम्म. हो.
लुक टेस्ट झाली, प्रॉपर
आमची गॅप होती,
हम्म, हम्म, हम्म.
लुक टेस्ट झाली.
त्या गॅपच्या दिवशी प्रॉपर तिची आम्हाला सुट्टी होती, पण ती तिने येऊन लुक टेस्ट केली.
ठीक आहे, पण मी हॅपी आहे त्या गोष्टीसाठी की जरी सुट्टी असली सगळ्यांना आणि मला बोलवलंय, कारण मी छान दिसणार होते आणि त्याच्यासाठी खूप लोक मेहनत घेत होते त्या दिवशी.
हां, लुक टेस्ट करून छान त्याच्यात. हां, म्हणजे त्या दिवशी पण त्या ती पण लोकं आली होती, त्यांनी पण सुट्टी न घेता.
आणि संडे होता खरं तर, संडेच्या दिवशी कुणी काम करत नाही,
हम्म.
हम्म.
पण ही सगळी माणसं काम करत होती. म्हणजे क्रिएटिव्हपासून चॅनल मधली माणसं जी आहेत ते त्यांच्यापासून इथे जी माझ्यासोबत आली होती प्रोडक्शनची जी माणसं, हेअर ड्रेसर, मेकअप सगळे. सो माझ्यासाठी तो खूप म्हणजे छान आनंदाची गोष्ट आहे आणि छान मी छान दिसतेय.
हम्म.
<laughs>
अगदी. आणि आता आजच मला वाटतं लुकआउट झालाय, तर कमेंट्सही खूप येत आहेत आणि अनेक न्यूज चॅनल्सवर खूप कमेंट्स येत आहेत है ना? तर म्हणजे आता कॉम्प्लिमेंट एका शब्दात जर द्यायची झाली आनंदीला तर काय देशील?
ती आता खऱ्या अर्थाने आनंदी दिसते.
वाटलंच होतं मला,
अजून काय? एक शब्द
एक
वाटलंच होतं.
आनंदी.
शब्द.
एक शब्द, वाक्य नाही.
हा, मग आनंदी वाक्य.
किती सोपं.
<laughs>
काय रे म्हणजे, हा ना,
कष्ट ना, आम्हाला एफर्ट्स घ्यायचेच नाही आहेत. ते फक्त आम्ही सिरियलमध्ये लोकांना असं वाटतं सार्थक असा, सार्थक तसा, पण रियालिटी काहीतरी वेगळी आहे.
सिरियलमध्ये रोमॅन्टिक आहोत आम्ही. खरंय, म्हणजे ते मालिकेतलं बघूनच आता तरुणींना वाटतं की, पण अभिषेक मुळात
हो, प्लीज एकदा सेटवर यावे ज्या बाली तरुणींना हे असं वा- हो,
मग
येतील.
मी खरंच सांगते, प्लीज या, कारण मला खूप कॉमेंट्स येतात अगं अशा की तुला कळतंय का, तुला जरा अक्कल, आणि खूप वाईट शब्दात येतात अगं.
हा.
मला ना कधी कधी वाचून अ, अक्षरशः रडायला येतं की हे असं का बोललं जातं.
आई ग.
नंतर मग मी मला समजावते की दिव्या शांत हो, आनंदीसाठी आहे.
हे आनंदीला म्हणतात.
<laughs> हो, पण अ, तरी आपण कुठेतरी ह्युमन बिईंग्ज आहोत, आपल्याला होतो त्रास, इमोशनल असतो आपण. सो मला अशाही कॉमेंट्स येतात, तुला कळत न नसेल ना किंवा तुला तो आवडत नसेल ना तर एक काम कर, त्याला आम्हाला देऊन टाक. अरे देऊन टाक म्हणजे वस्तू आहे का ती? नाही, माणूस आहे ना तो. मग मी त्याला म्हणते की अभिषेक, आता मी काय करणार माहिती आहे का, तुला जर रॅप करणार, मग मी बॉक्समध्ये भरणार, मग त्याला असं छान ते प्रेझेंटचं जे कवर असतं ना, ते पेपर जो असतो त्याच्यात असं छान तो बॉक्स रॅप करून मग मी देणार की कोणाला आता तुम्हाला हवाय का, प्लीज घ्या असं.
अरे मला विचारा ना.
बरं, पण अरे उसको तो पूछो.
हो, आणि म- बरा- ज्या व्यक्तीबद्दल बोललं जाते ती कुठेच नाहीये या कॉन्व्हर्सेशनमध्ये, पण मला खूप ऐकावं लागतं अगं. सो आता मी सगळ्यांना
पण आम्ही वृंदाशी पण बोलताना असं ती म्हणाली की खूप रागराग करतात, पण खरं तर ती पोचपावती आहे, पण प्रेक्षकांना कुठेतरी लिमिट समजली पाहिजे. पण तिच्या आयुष्यात सार्थक आहे ऑलरेडी, खराच होती का तो तुमचाच.
प्लीज प्लीज कोणा, म्हणून मी म्हटलं की या सेटवर. हो.
हा, पण आता हा खरं कन्सेंट महत्वाचं आहे.
पण त्याला विचारा आधी आणि मग काय तो. हो.
मग व्हेरी गुड.
हम्म, है ना. तर आता अ, मालिकेत तरी कळलं याची चॉईस चांगली आहे, पण ऑफ कॅमेरा कधी तुला गिफ्ट वगैरे आणलंय आणि खूप आणलंय आणि चॉईस कशी आहे? कव्हर आणलंय.
अ, मला आठवतं मी एकदा अशीच अ, त्याच्यासमोर बोलले होते की अरे यार मला ना माझ्या मोबाईलसाठी कवर घ्यायचं आहे, आणि तो मला म्हणाला मी आणेन तुझ्यासाठी. आणि त्याचा बर्थडे असतो तेरा जूनला, बारा जूनला आम्ही शूट करत होतो आणि मी अशीच बसले होते, तो आला माझ्यासमोर आणि मला म्हणाला हं.
हम्म.
म्हटलं हे काय आहे?
हम्म.
घे. आणि एक नाही तर सरांनी मला दोन मोबाईलचे कवर्स आणले. सो हे तेच आहे.
हा, माझं पण थोडं खराब झालंय.
<laughs> इथूनच सुरुवात आहे खरी.
जून मध्ये भेट.
क्या बात आहे. पण आता आम्ही जेव्हा ऑफ कॅमेरा तुमचं बॉन्डिंग बघतोय ना, वृंदा असेल किंवा मॅम असतील, शुभांगी मॅम असतील, ऑफ कॅमेरा सगळं छान आहे. आणि त्यांनी एक सांगितलं मला की आमचा लाडका दोघांपैकी अ, अभिषेक आहे, असं ऑफ कॅमेरा पण सांगितलं, म्हणजे तिने पण ते अग्री केलं.
हो हो हो.
हो, नाही ते आहे पण
पण हे हाच प्रश्न जर तुम्ही माझ्या घरच्यांना विचाराल तर कदाचित वे- उत्तर वेगळं मिळेल.
ते विचारून बघ मग कळेल तुला. काय अण्णा अण्णा तर डेफिनेटली माझं नाव घेतील,
एक मिनिट, हां, अण्णांना विचारायचाच हा प्रश्न.
हम्म.
तू आता अ, जेव्हा केव्हा काही इव्हेंट असेल किंवा इथे काही असेल आणि माझे अण्णा असतील ना, तेव्हा खरं तर ते द्विधा मनस्थितीत अडकणार, अरे बापरे आता कोणाचं मुलीचं नाव घेऊ का
पण ते माझं नाव घेतील.
हम्म.
अण्णा
जावयाचं नाव घेऊ.
हम्म.
पण ते दोघांचंही नाव घेतील, दोघांचंही नाव घेतील.
नाही.
बरं आता.